एक बाजू दुःखाची आली का माणूस सुखाच्या शोधामध्ये राहतो आणि मग ती सुख तुम्हाला प्राप्त होतं. म्हणून आपण सगळ्यांनी सावध. तुकोबरायचा अभंग, हे लोकीचा हा देह देव इच्छिता ती पाय. ज्यांना देवाला वाटतं इथं यावं त्यांना अजिबात येता येत नाही. एक देव सुद्धा माणसाच्या रूपानं नाहीये. सगळे देव कोणत्या रूपाने आहेत? रूपाने आहेत, मूर्तीच्या रूपाने आहेत. जगातले सगळे देव 33 कोटी देव वेगळ्या वेगळ्या आकारानं त्यांना दगडाचं शरीर आहे. आणि आपल्याला आपण मूळ देव आहोत याला विसरलो तर आपण म्हणतो तर आपण कोण आहेत? माणूस आहोत. आपल्याला देव रागवत नाही, कारण ते दगडातून आकाराला आलेलं एक वेगळं अस्तित्व आहे. आपल्या जीवनामध्ये आपण त्याची प्राणप्रतिष्ठा केली. आमच्याकडे एकानं पत्रिका काढली होती बघा, ती पत्रिका परत बदलली, रामाची प्राणप्रतिष्ठा असं टाकलं होतं. ते म्हणले, त्या ब्राह्मणानं सांगितलं असं नाही टाकायचं. म्हणले मग काय? म्हणले रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, रामाची नाही. रामाची का रामाच्या मूर्तीची? रामाची पहिलीच प्राणप्रतिष्ठा राममध्येच आहेत ना. म्हणजे कधी कधी आपण म्हणतो देवाची प्राणप्रतिष्ठा आहे, याचा अर्थ देव जर दगडामध्ये येण्यासाठी एवढी प्रक्रिया करावी लागती तर हृदयात येण्यासाठी काय केलं असं नाही ना. त्याच्यासाठी कितीतरी काळ गेला. ते सहन करणारी शक्ती दुसरं कोणी नसून ती माता आहे. पण आपण मूळ ईश्वराला विसरलो आणि आपल्याला असा भास होतो की मी करतोय ती बरोबर आहे. दुर्योधन सारखं विचार करायचा, कसे पांडव मरतील, माणूस दुसरे मरावेत याच्यासाठी प्रक्रिया किती गोड आहे. त्याच्या डोक्यात नाही काही मेले तरी एक तरी मरावा म्हणून त्यानं भीम बांधून सरोवरात टाकला होता, ते वाचलं. नंतर पुन्हा प्रक्रिया केली की पूजाची दिशा दाखवली, पूजा व्हायची, पूजा करायची म्हणून एखादा भाऊ तरी यांच्यातून दूर जाईन म्हणून पाचीला पाची निघाले, पाचीसोबत आई पण निघाली कुंती. आणि मग आनंद झाला. लाक्षागृहामध्ये त्यांना मध्ये ठेवलं, जाळायला प्रयत्न केला, पण विदुरासारखे माणसं त्यांच्या सानिध्यात होते म्हणून ती पांडव जगले. याचा अर्थ असा आहे, संकुचित विचाराचे माणसं सोबत असले, त्याला पुरावा आहे शकुनीसारखा. शकुनीनं कुठल्याच बाबतीत कुठल्याच वेळेस एकही विचार शुद्ध न ठेवल्यामुळं शकुनीलाही मरण आलं. आणि संगतीतल्या चांगल्या माणसाला चांगला विचार देण्यापेक्षा अविचार दिल्यामुळं द्रौपदीसारखी स्त्री दोन्ही बाजूलाही राजे होते, दोन्ही बाजूला एकटीचीच फजिती. तिचं नाव द्रौपदी. पांडव राजे होते म्हणून पत्त्यावर लावली, जुगारावर. कौरव राजे झाले म्हणून काही त्यांना शांतता मिळाली का? बरं, दरबारामध्ये फजिती केली. याचा अर्थच त्या स्त्रीला दोन्ही बाजूला जरी दोन्ही राजे होते पण स्त्री एकच होती दुःख भोगायला. म्हणून आपण सगळ्यांनी या स्मरणार्थ आपण ज्या गोष्टी करत असतो बघा, वडिलांच्या स्मरणार्थ, आईच्या स्मरणार्थ दान करणे, काही माणसं कमान बांधतात, काही माणसं देवाला पंगत देतात, दानधर्म करतात, हे सगळं जे करतात हे आपलं वेगळा रूप आहे, वेगळा आकार आहे. पण खरं जर मूळ पाहिलं तर ईश्वरी अंश एक आहे आणि ते सगळ्याच्या हृदयात आहे. जीव सगळ्याला सारखा आहे, दुःख सगळ्याला सारखं आहे, आनंद सगळ्याला सारखा आहे. फक्त काहीचा आनंद वेगळा असतो, काहीचा आनंद वेगळा असतो. काही अज्ञानपणामध्ये आहेत म्हणून आनंद जास्त आहे आणि काही ज्ञानी आहेत म्हणून हसत नाहीत, सुखी राहतात, पण इतके हर्ष पण नसतो. त्याला विदुरासारखे ज्ञानी महापुरुष आहेत. विदुर म्हणजे पंडित आहेत आणि विचारवंत असल्यामुळे विदुरासारख्या माणसाची एक विदुरनीती नावाचा ग्रंथ निघतो, ती बी दासीचा पुत्र. आणि आपल्याकडे काय होतं माहिती आहे का, दासीच्या पोटी जन्माला येऊन विचार श्रीमंत आहेत आणि राजाच्या घरी जन्माला येऊन विचार दरिद्री आहेत. माझा भाऊ अरण्यातच मरावा असं कोणाला वाटते? धृतराष्ट्राला. येऊच नाही, माझ्या डोक्यावरला मुकुट खाली येऊ नये, ही काही पद्धत आहे? भाऊ तिकडं जंगलात मरावा, आणि खरंच तसंच झालं, ते मेलं. तर त्या धृतराष्ट्रानं ती मुकुट काढला नाही. आंधळं होतं पण पत्नीला विचारायचं, सांग ना हा मुकुट कसा दिसत असेल. आता दिसायचा काय संबंध आहे, दोघालाही दिसत नव्हतं. एक या बाईनं पट्टी बांधली होती आणि याला तर दिसतच नव्हतं. आणि मग माझं मत असं आहे, डोळे नुसते असून उपयोग नाही. माणसाला डोळे असले पाहिजे पण बघण्याची दृष्टी चांगली पाहिजे. बघा तुम्ही, काही माणसं म्हणतात त्या माणसाची आमच्या संसाराला नजर लागली. शेवटी शेवटी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यकारभाराला अनाजी पंताची नजर लागली, म्हणून छत्रपतींच्या घरामध्ये शंभूराजांना बापाच्या मातीला पण नाही येत आलं, मौतीला. याचा अर्थ असा आहे, एखादा विकृती करणारा माणूस सानिध्यात नसावा. म्हणून कधीही महिलांना विनंती करतो, संगतीमध्ये जाऊ सुद्धा विचार श्रीमंत पाहिजे, प्रगती होती. आम्ही तर कीर्तनात सांगत असतो, शेजारच्या शेतात डाळिंब असावात, शेजारच्या जावाचा गोठा भरलेला असावा, गाया असाव्यात, तिचं 1000-2000 लिटर दूध जावा, नदी आपलं 200 लिटर का होईना तिच्याकडे गौंडा भरलेला असावा, 2-4 पिकअप, म्हणजे आपल्याकडे ते संकल्पित काम होत आहे की नाही. हा, नाही तर तिच्या शेतात काँग्रेस नसावं.
मग आपल्याकडे काय होईल? इन्फेक्शन होतं. शेजारी प्रसन्न असले की आपलं प्रसन्नता येते आणि म्हणून प्रसन्नता यावी याच्यासाठी आपण सगळ्यांनी इथून पुढं सावध होई बापा काळ लागल असे. सावध कसं व्हावं? तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भये नरका जाणे. आपल्याला सेवा करायला हात दिलेत, चांगलं बोलायला मुख दिले, किती शुद्ध सगळ्या अवयवापैकी ही मुख आहे. भजन करता येतंय, यांना मोक्ष प्राप्ती करता येते, यांना चिंतन करता येतं, यांना ब्रह्मचारित्व असलेल्या पुरुषांना सुद्धा मी कोण आहे याचा भास होतो. संसारिकाला सुद्धा हे सगळं कळतं. बुद्धी जरी असली तरी सगळ्याचा म्हणजे जोडणारा जर कोणता अवयव असेल तर तोंड आहे आणि चिंतनीय आहे, त्याला सगळा जप करता येते. कोणाला? याला. ऐकण्याची शक्ती कमी जरी झाली तरी चहा म्हणजे तोंड चालू आहे तोपर्यंत सगळं करता येते. स्पंदन आहेत त्याला, चिंतन आहे. आणि म्हणून हे जी शरीरातलं हे मुख दिलेलं आहे इतकं गोड आहे की ते आहे तोपर्यंत चांगलं वापरलं पाहिजे. त्याला सुंदर उदाहरण आहे, ज्यानं तोंड असून सुद्धा चांगलं बोललं नाही त्या भगवान शंकराचा सासरा, त्याचं मुंडकं उडवलं आणि त्याला कशाचं मुंडकं लावलं पुन्हा? बकऱ्याचं, आहे की नाही? का तर कुणाची निंदा केली त्यानं? शिवाचीच निंदा केली. कोण होता शिव त्याचा? जावाई. आणि जवळजवळ 99% सासरे निंदा कुणाची करतात? कुठलाही सासरा बघा, आपल्या नशिबाला जावाई चांगला
नाही.
हे तवापासून आहे, शंकरापासून. आणि भगवान शंकर हुशार आहेत. भगवान शंकर हिमालयात राहतात, कैलासावर. हिमालयाची पोरगी त्यांना आहे. आणि भगवान शंकर सुद्धा सासरवाडीतच राहतात. कुठं? हो, हिमालयात. आणि भगवान आपले विष्णू आहेत, ते त्यांची पत्नी लक्ष्मी, ती समुद्राची कन्या आहे. आणि हे बाबा कुठं राहते? समुद्रात. म्हणून ते देव सुद्धा राहायला कुठं होते? म्हणून इथून पुढं जर आपलं पोरग सासरवाडीत राहायला गेलं तर खेद मानायचं नाही, म्हणायचं राहा. कारण देवच कुठं राहायचे? सासरवाडीत राहायचे. आता हे का सांगतोय तुम्हाला, भगवान शंकरांनी एक जागा निवडली, त्या जागेचं नाव आहे स्मशानभूमी. आपल्याला त्या जागेत समाधान वाटत नाही. आणि देव राहायला कुठे? अखंड राहायला कुठे? आपल्या कलियुगातल्या सिंधुताई सपकाळ सुद्धा स्मशानभूमीत राहत होत्या, त्याचा इतिहास आहे. म्हणजे देव तिथं का राहतो? समाधान कुठे? रखरख कुठं नाही. आणि चिंतनीय अवस्था कुठं आहे? स्मशानात आहे. आता 2020च्या नंतर भगवान शंकराला जिवंत आणि ताजा चित्तभस्म मिळायचा रोज. का मिळत होता? कोरोनात माणसं जास्त मेले.
त्याच्यानंतर तो काळ बंद झाला. पण त्यांना ज्यांना वरदान दिलं होतं त्यांना वरदान का दिलं होतं की तो हात ठेवल्यावर भस्म होतील माणसं. तर त्या बाबानं कोणावर हात ठेवावं? आपल्याकडे सगळीकडे पद्धत तेच आहे, ज्यानं उपकार केला त्याच्यावरच काय करतात. आईनं उपकार केला पण तिची परतफेड तशी होती का? वडिलांनी उपकार केला तशी परतफेड आहे का? अजिबात नाही. तशी परतफेड जर नसल तर कितीही प्रयत्न केला तर सुख नावाची गोष्ट तुमच्या जवळ येईल आणि ते दूर निघून जाईल. आईला कोणत्याच वाटत नाही माझ्या पोराचं वाईट व्हावं, कधीच नाही. आई एकच विचार करते, कसं का होईना पण त्याचं बरं व्हावं, त्याचं कल्याण व्हावं आणि ते सुखी व्हावा, असा प्रयत्न आईबापाचा असतो. म्हणून आपल्या परिवारातील जाणतं एवढ्या वयाचं एक वेगळं व्यक्तिमत्व आपल्यातून निघून गेलं. एक एक माणूस ह्या म्हणजे परिसरात आपण चाललेलेच, रोज कुठं का होईना घटना आहे आणि कुठं का होईना बातमी येते. याचा अर्थ असा आहे, माणसाला मरण आहे तरी माणूस सावध नाही. आम्ही प्रवासात रात्री येताना बघत असतो, वाटानं ॲक्सिडेंट होतो, कोणी उचलीत कोणी त्याला उचलत नाही, अशी अवस्था असती. आणि अशा अवस्थेमध्ये बऱ्याच गोष्टी घडून जातात. म्हणून तुकाराम महाराजांनी सांगितलं, बाबा हा देह तुमचा नसून तो काळाच आहे. जसं तुकोबारायच्या आमंत्रण न देता बीजेला लोक गेले, तसे आमंत्रण देता सगळ्या माणसाला लोक येत नाहीत. कधी आमंत्रण कळून सुद्धा लोक येत नाहीत कधी कधी. का? त्याचं कारण आहे, आपण सगळेजण जी संत पदाला पोहोचलेले व्यक्ती आहेत त्यांच्या संगतीत राहून आपला उद्धाराचं साधन आपण प्राप्त करून घेतो. नाथ महाराजाच्या सृष्टीला हजारो लोक आहेत, बीजेला हजारो लोक आहेत, पण आपण कधी बघितलं का एखादा सर्वसामान्य माणसाच्या विधीला एवढे लोक येतात किंवा सृष्टीला येतात जसे तेवढे येतात? त्याचं कारण आहे त्यांची कीर्ती, त्यांचा विचार वेगळा होता, आपलाही विचार आपण वेगळा करावा. पुन्हा एकदा या निमित्तानं विनंती करतो, पंडुसुता नावाच्या ही जी पंडू आहेत, पंडूचे पोरं आहेत, यांना पुन्हा पुन्हा मार्गदर्शन करणारे भगवान श्रीकृष्ण आहेत. त्याच श्रीकृष्णाला ज्ञानोबारायांनी एक सुंदर अभंग दिलेला आहे. पहिलाच अभंग हरिपाठामध्ये, द्वारकेचा राणा पांडवाघरी. आणि ते द्वारका सुद्धा बुडाल्यानंतर जो भगवान आपलं श्रीकृष्ण आहे द्वारकाधीश, ते द्वारकेत न राहता तिथून पंढरपूरला आलेले, तर ते विठ्ठलाच्या रूपानं आपल्याला मिळालेत. कलियुग आणि विठ्ठल एकाच अवतारिक आहेत. कलियुग आपल्या प्रत्येकाच्या हृदयात आहे, गावात आहे, शिवारात आहे, तालुक्यात आहे, आणि कलियुग त्या समकालीन आहे. कलियुग म्हणजे कोण आहे माहिती आहे? सेपरेट अवतार आहे. ते रावणापेक्षाही विचित्र आहेत, ते हिरण्यकशिपूपेक्षाही विचित्र आहे. कलियुग इतकं वाईट आहे की ते घर फोडतंय, ते सगळे वाईट कर्म करतंय. कोण करतंय? त्याला राजा परीक्षितीचं उदाहरण आहे. त्याच्या मुकुटामध्ये फक्त सोन्यात बसलं होतं तरी त्याची बुद्धी बदलली. त्यानं मेलेला साप त्या ऋषीच्या गळ्यात अडकला. याचा अर्थ असा आहे, कलियुग प्रत्येकाच्या ह्याच्यात आहे, पण भीषण वाईट आहे. ते किती वाईट आहे? अफजल खानापेक्षाही वाईट आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे, कलियुग, माणूस म्हणते कलियुग आले आले म्हणजे कुठे ते? आपल्याला विकृती आली की कलियुग आलं, मनात पाप आलं की कलियुग आलं. आणि जवळजवळ आपल्या माणसाविषयी जिव्हाळा राहिला नाही, प्रेम राहिलं नाही, मग हे टच झालं. बघा तुम्ही, एका घरामध्ये राहून सुद्धा माणसं आपले पण नसतं, प्रेम भाव नसतं, आनंद मिळत नाही, सुख मिळत नाही. आणि म्हणून सुखालागी नुसती तळमळ आहे. आता पंढरपूरला गेल्यावर माणसं म्हणले मी सुखी झालो, समाधानी झालो. देवाला पाहिलं, काय आनंद वाटला देवाला पाहिल्यावर, देवाचं मुख पाहिलं, सुंदर वाटलं, प्रसन्न. 33 तास दर्शन घ्यायला बारीक थांबलो, पण दर्शन झाल्यावर एनर्जीच आली मला. त्याचा अर्थ काय का? त्याच्या मनातला भाव आहे देवाविषयी. कारण तिथं पुजारी राहतो 24 तास. ती पुजारी आणि ते 2-3 जण असतात लोटायला, तुम्ही पाहिलं असेल, माणसाला दर्शन सुद्धा घेऊ देत नाहीत. ते आहे का समाधानी? त्याला विचारेन काय चाललंय, काही नाही, 8 तास फक्त ड्युटी करायची, बाकी काही संबंध नाही. देवाच्या जवळ राहून 8 तास ड्युटी करणारे लोक आहेत आणि 33 तास उभा राहून दर्शन घेणारे लोक आहेत. समाधानी कोण आहे? देवाला आंघोळ घालायला लोक आहेत. तो सकाळी सकाळी काकडा होतो आणि मग देवाचं रूप पाहायचं कुठं? त्या चोखोबाचं लय सुंदर मत आहे. चोखोबा म्हणतात, मला मंदिरात येऊ देत नाही त्याचं दुःख नाही, पण देवानं माझ्या घरी एकदा यावं याचं दुःख आहे. देव जर माझ्या घरी आले तर मला गरज नाही. आणि मग देव ज्यांच्या घरी आले त्यांच्या घरी हार सापडावे, चोरीचं सगळं सामान सापडावं. मग हे बघितल्यावर लोक म्हणले आता ह्यांना सुळावर देऊन टाका, बाकीचं काय करायचं. तर चोखोबा घाण काढणारे, गावातले दुर्गंधी स्वच्छ करणारे चोखोबा देवाला का आवडणार नाही? आवडतात. देवाला सगळे सारखे. गेल्या सोमवारी नागपूरमध्ये 50 पोरांनी मिळून 5-10 घरं जाळले, 5-50 मोटरसायकली जाळल्या. पण ज्यानं हे केलं त्याला ह्या सोमवारी त्याचं घरही JCBनं पाडलं का आणि त्याला अटकही केलं. लोक म्हणतात कायदा असा आहे तसा आहे, एकदा कचाट्यात सापडलं की सोडत.
गेल्या 8 दिवसामध्ये हे प्रकार का घडला? 25 मुलं अख्ख्या नागपूरमध्ये 50 मुलं जर त्या गल्लीमध्ये असा एक घर सोडायचे आणि एक घर पाडायचे, एक घर सोडायचं आणि एक घर पाडायचं, एका घराला आग लावायची, एक मोटरसायकल सोडायची नावाची बघायची आणि तिला आग लावायची. ही विकृती 50 लोकांमध्ये जर असेल तर अख्खं नागपूर काय करते? मग त्या काळात सुद्धा तेच झालं. शंभूराजांना पकडल्यावर महाराष्ट्रात लोक नव्हते. आज छावा चित्रपट बघून 700 करोड रुपये ज्या छावा चित्रपट बनवणाऱ्याला मिळाले, त्या काळात आपले लोक होते. पण आपल्याकडे काय माहिती आहे का, शस्त्र आपण उचलत नाहीत कधीच. आणि 50 लोक सुद्धा एखाद्या गल्लीत घुसल्यावर गल्ली बंद करून मध्ये काय तुला जाळायचं, आमचं घर जाळायचं का, आम्ही मध्ये जाळून टाक, पण प्रतिकार करत नाहीत. त्या काळात तीच पद्धत होती. शंभूराजांनी देवीवर हल्ला झाला, शंभूराजांनी सांगायचं तुम्हाला मला असं की ही विकृती ही प्रत्येक हृदयात रुजलेली. एक माणूस स्वभाव आहे. आता काही लोक म्हणतात माझा मनात भाव सुद्धा आहे, देवापुढं बसल्यावर आहे. जी देवाची उत्तम प्रकारची सून पूजा करते ती सुकडे बोलताना कशी बघती? जी सप्तशृंगीला गेल्यावर त्या आकाराकडे बघून इतका आनंद वाटतो तिला देवीचा, ती देवी तिच्या घरात नाहीये का? सप्तशृंगी अजूनही कुणाला बोलल्याचा इतिहास नाही. तुळजापूरची देवी कुणाला बोलली? ते फक्त आऊसाहेबांना कौल दिला, ते बी नगर. आणि आऊसाहेबांना मिळालेला कौलाचं फळ हिंदवी स्वराज्य आहे, ते तुम्हाला आम्हाला नाही. तुम्ही आपण फक्त त्या मूर्तीचं दर्शन घेतो, त्या आकाराचं दर्शन घेतो, पण ती विचार जोपर्यंत आपल्यात रुजत नाही तोपर्यंत नाही. पण मानव निर्मित मानवानीच मानवाशी कसं राहावं, तया नाम धर्म. आणि एक सुंदर साने गुरुजीचा धर्म आहे, खरा तो एकची धर्म. आज जेवढे आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो, दिंडे आहेत, वारे आहेत, चिंतन आहेत, सप्ते चालू आहेत, भरपूर खर्च होतो, पण शून्य प्रॉफिट आहे. सप्त्याच्या नंतरचा पुढचा काळ लोक तसंच आहे, दिंडीच्या नंतर काळ तसंच. याचं उत्तर सुंदर आहे की आपण बदल का होत नाही याचं कारण आहे मनातली विकृती आहे. आपण हाय तसं. साधुबोध झाला तो नुरणीय ठेला, ठाईच मुरला अनुभव, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाले जैसे मोक्ष रेखे आला. आता ही जी पद्धत आहे का नाही, ही लई गोड आहे आणि ही ज्याला जमली त्याला जमली.
मी तर असं म्हणेन की तुकाराम महाराजांनी ही अनुभव घेतल्याच्या नंतर लोकांना शब्द दिलेत, आम्ही जातो अमुच्या गावा अमुचा. आपण कधी म्हणतो? हे शेवटला अभंग म्हणतो. झाला प्रेतरूप शरीराचा भाव रक्षी याला ठाव, स्मशानीचा रडती रात्रंदिवस, कामक्रोध माया म्हणती हाय हाय. आता हे जर सगळं असं आहे, आता ती गौऱ्या लावल्यात पुन्हा कोणत्या वैराग्याच्या. पण वैराग्य खरंच आहे का? खरंच वृत्ती बदलली का? विचार बदललाय का? तोपर्यंत आपल्या जीवनामध्ये सुख मिळत नाही, समाधान मिळत नाही. म्हणून जाणतेने गुरु भजीजे, तेने कृतकार्य होईजे, तैशी मूळ सिंचन सहजे शाखा पल्लव. ज्ञानोबाराय किती गोड बोलतात. निवृत्तीने दिदले गैनी प्रसादे निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार चोजविले. आज या निमित्तानं बाबांच्या स्मरणार्थ बाबांचा जो परिवार आहे सगळा, या परिवारामध्ये एक वेगळ्या.